नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी आहे शाकंभरी पौर्णिमा आणि मग त्याच दिवशी आहे भोगी, म्हणजेच की 13 जानेवारी आहे आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी आहे मकर संक्रांती. आता आपल्याकडे 3 दिवस हा संक्रांत हा सण साजरा करतात. तर 13 तारखेला भोगी म्हणजेच की सोमवारी आणि मग त्याच दिवशी पौर्णिमा पण आहे आणि मग 14 तारखेला संक्रांत आहे मंगळवार आणि मग 15 तारखेला किंक्रात म्हणजेच की संक्रांतीची कर म्हणून साजरी करतात. तर मग काय करायचं आहे म्हणजेच की आपल्या घरामध्ये म्हणा पैसा टिकून राहत नाही किंवा माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहत नाही किंवा आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही, तर त्यासाठी मग आपल्याला आजच्या दिवशी हळदीचा प्रभावी उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आजच्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे, आता संक्रांत, शाकंभरी पौर्णिमा आणि संक्रांत, भोगी हे सगळं मग एकत्र आल्या 3 दिवसाचा सण असतो. त्यामुळं मग आपल्याला आपला सण म्हणजेच की पहिला दिवस हा भोगीपासून सुरू होतो. तर मग आपल्याला 3 दिवस जेवढं आपल्याकडून सेवा करणं होतं माता लक्ष्मीच्या म्हणा, त्या आपल्याला सेवा करायच्या आहेत. तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं आहे, आता ज्यावेळेस पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, गुरुवार असेल, तर मग अशा ज्या दिवस आहेत त्या दिवशी मग तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळं आपल्याला शक्य होत नसेल तर मग आपण घरीच स्नान करायचं आहे. पण त्यावेळेस काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग भोगी असल्यामुळे पांढरे तीळ टाकायचं आहे, कारण की पांढरे तीळ उष्णता शोषून घेण्याचं काम करतं आणि मग थंडीचे दिवस असल्यामुळे मग पांढऱ्या तिळाचा उपयोग आपल्याला करायचा आहे. आता आजच्या दिवशी मग भाजी बनवली जाते. आता ती भाजी मग या दिवशी इंद्रदेवाची प्रार्थना केली जाते. आता आपल्याकडून काही नकळत चुका होतात, पण त्या चुका आपल्याकडून होऊ नयेत म्हणून मग काय करायचं आहे की आजच्या दिवशी मग आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून मग आंघोळ करायची आहे. ज्यामुळे काय होईल की आता जर तुमच्या इकडे तशी पद्धत नसेल तर मग तुम्ही तशा पद्धतीने करू नका. आता काही भागांमध्ये पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने मग आजचा दिवस म्हणा, सण म्हणा साजरा करू शकता. आता काही भागांमध्ये काय करतात की बाजरीची भाकरी बनवतात आणि मग त्या भाकरीला पांढरे तीळ लावतात. आता ही पद्धत मोजक्याच भागांमध्ये आहे. तर काही भागांमध्ये अशी पद्धत आहे की आजच्या दिवशी भाकरी न बनवता पांढरे तीळ आणि गूळ एकत्र वाटण करून मग त्याची पुरणपोळी बनवली जाते. त्यामुळे सगळ्या भागांमध्ये वेगवेगळी पद्धत असते. आणि ही जी भाजी आहे तर मिक्स भाजी म्हणतात या भाजीला, म्हणजेच की वाटाणा, गाजर, वांगं, घेवडा, पावटा ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत, हरभरा, तर मग ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून मग आजच्या दिवशी ह्या भाज्यांचा मग नैवेद्य देवांना लावलं दाखवलं जातं. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात किंवा मुलगी वगैरे असेल मोठी तर मुलगी पण हा उपाय करू शकते. महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. तर मग काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात पहिलं म्हणजे ज्यावेळेस आपण सकाळी उठू त्यावेळेस मग तीळ टाकून तर स्नान करून झाल्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर हळदीचं लेपन म्हणजेच की उंबरठा लेपन करायचं आहे. आणि उंबरठा लेपन करत असताना काय करायचं आहे की हा जो उपाय आहे तर हा तो उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी केलात तरी चालेल, जर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करणं शक्य झालं नसेल तरी पण. आणि त्याचप्रमाणे काय करायचं आहे, हळद आणि थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे एकत्र करून मिश्रण, आणि मग ते तुम्ही अंगाला लावून पण आजच्या दिवशी मग स्नान करू शकता. यामुळे काय होतं की आपल्या ज्या आपण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या शरीरातली नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. आणि मग हळदीचं लेपन वगैरे करून झाल्यानंतर मग उंबरठ्यावरती स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक आता हे शुभतेचं प्रतीक मानले जातं, त्यामुळे मग पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा मग गुरुवार असेल, एकादशी असेल त्यावेळेस मग आपण उंबरठा लेपन करतोच. मग नंतर काय करायचं आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची. आता ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे करतो त्यामुळं आपल्याकडे जेवढे देव असतील तेवढ्या देवांची मग आपण पूजा करतो. आता प्रत्येकाच्या घरी माता लक्ष्मी असतीच. माता लक्ष्मी म्हणजे कुलदेवी जी पण कोणती असेल ती देवी म्हणा किंवा माता लक्ष्मी जे पण असेल तुमच्याकडे त्या देवीची मग पूजा करायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तर ज्यावेळेस तुमची देवपूजा होईल तर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग तो दिवा मग तुम्ही पंती घ्यायची आहे, कारण की पंती ही माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे मग पंतीच घ्यायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटावरती मग एक स्वास्तिक काढायचं आहे हळदीने आणि त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत आणि मग ती पंती त्यावरती प्रज्वलित करायची आहे. आणि मग त्या पंतीमध्ये एक लवंग टाकायची आहे आणि एक वेलची टाकायची आहे, ज्यामुळे काय होईल की माता लक्ष्मीला लवंग सगळ्यात जास्त प्रिय असते. लवंग नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि हिरव्या रंगाची वेलची पण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते. आणि मग आपण ज्यावेळेस देवांपुढे बसू म्हणजे देवघरापुढे, त्यावेळेस मग एक आसन घेऊन बसायचं आहे. आसन घेत असताना काळा रंग चुकूनही तुम्ही देवघरापुढे ठेवू नका, इतर तुम्ही रंग घेऊ शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे की एक वाटी मीठ घ्यायचं आहे, छोटीशीच वाटी घ्यायची आहे, तुम्ही जास्त मोठे वगैरे घेऊ नका. आणि एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि नंतर मग देवापुढे ठेवायचं आहे, म्हणजेच की देवघरांमध्ये ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही आजच्या दिवशी तुमचा जो पण काही स्वयंपाक वगैरे असेल ते स्वयंपाक आवरून झाल्यानंतर नैवेद्य देवांना ठेवून झाल्यानंतर पण तुम्ही हा उपाय करू शकता.
मग थोड्या वेळाने काय करायचं आहे, त्या वाट्या मग तिथेच ठेवायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण म्हणू शकता, कारण विष्णू सहस्त्रनाम म्हणजेच की यामध्ये 1000 विष्णूंचे नामस्मरण आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल, किंवा मग तुम्ही माता लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टक पण म्हटलात तरी हरकत नाही, किंवा तो पण तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुमची जी इच्छा असेल, घरात पैसा टिकून राहत नाही किंवा अजून जी पण काही इच्छा आहे, तुमचं एखादं काम आहे खूप दिवस झालं काम होत नाही, जी इच्छा असेल ती इच्छा मग सांगायची आहे. आणि थोड्या वेळाने काय करायचं आहे, थोडा वेळ त्या दोन्ही पण वाट्या देवघरातच ठेवायच्या आहेत आणि मग हळद उचलायची आहे, म्हणजे हळदीची वाटी उचलायची आहे आणि दरवाजाच्या बाहेर थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकत असताना मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग दरवाजाबाहेर थोडीशीच हळद टाकायची आहे. आणि मग थोडंसं मीठ आणि हळद हातावरती घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर म्हणजेच की दरवाजाच्या बाहेर अशी फुंकर मारायची आहे. यामुळे काय होतं की आपल्या दरवाजाबाहेरील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे हळद आणि मीठ एकत्र करून दरवाजाबाहेर टाकायचं आहे. आणि ती जी हळद आहे तर त्या हळदीने काय करायचं आहे, तुम्ही जिथे स्वयंपाक करता म्हणजे किचन ओटा असेल त्या ओट्याच्या गॅसच्या तिथे मग हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग तुम्ही ज्यावेळेस मग श्री स्वामी समर्थ यांचे पारायण करणार असाल किंवा अजून कोणते शुक्रवारचे पारायण, महालक्ष्मी शुक्रवारचे पारायण करणार असाल, जे पण काय पारायण म्हणा कोणतेही व्रत करत असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे, ही जी हळद आहे तर ह्या हळदीने काय करायचं आहे, चौरंग किंवा पाट मांडण्याच्या अगोदर तिथे मग एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस दरवाजापुढं रांगोळी काढणार असाल तर त्या पावलांमध्ये माता लक्ष्मीचे पावलं काढत असताना त्या पावलांमध्ये एका पावलांमध्ये हळद हीच भरायची आहे. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करू शकता, ज्यामुळे काय होईल, तुमची जी पण काही कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल आणि पैसा टिकून राहील आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती कायम राहील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.